मुंबई भाजपाच्या अध्यक्षपदी आमदार अमित साटम यांची आज निवड करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. भाजपा प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी साटम यांच्या नावाची घोषणा केली. अमित साटम यांना मुंबईच्या प्रश्नांची उत्तम जाण आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत भाजपा आपली घोडदौड कायम ठेवेल आणि पुन्हा एकदा महापालिकेत महायुतीचीच सत्ता येईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
विशेषतः मुंबईच्या प्रश्नांची जाण आणि ते प्रश्न सोडवण्याकरता जी काही कल्पकता पाहिजे ती देखील त्यांच्याकडे आहे आणि मला विश्वास आहे की आता निश्चितपणे येत्या काळामध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी मुंबईमध्ये आपली घोडदौड ही राखेल आणि पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीचीच सत्ता येईल हा विश्वास मला आहे आणि त्याकरता सर्व प्रकारच्या संघटनात्मक जबाबदाऱ्या ते निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं पार पाडतील.
मावळते मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांनी साटम यांना शुभेच्छा दिल्या आहेत. नागरी चळवळीतून आलेल्या आणि संघर्ष तसंच सेवेचा ध्यास असलेल्या पक्षनिष्ठ कार्यकर्त्याला पक्षानं संधी दिली आहे असं ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात मुंबईच्या विकासाला मिळालेली गती कायम राखू असं सांगत अमित साटम यांनी मिळालेल्या संधीबद्दल पक्ष आणि पक्ष नेतृत्वाचे आभार मानले.
गेल्या 11 वर्षामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी मुंबई शहराचा विकास, पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर, मोबिलिटी, हाऊसिंग या सर्व विषयांमध्ये जो विकास मुंबई शहराचा केलेला आहे, मुंबईचा कायापालट करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, तशाच प्रकारचा विकास आणि पारदर्शक अशा प्रकारचं प्रशासन हे मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये मुंबईकरांसाठी देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक मुंबईतला कार्यकर्ता हा मुंबईकरांच्या दरवाजावरती जाऊन मुंबईकरांचे आशीर्वाद घेईल आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीचा महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये मुंबईकरांच्या आशीर्वादानं मोदीजींचे विजन, देवेंद्रजींचे मार्गदर्शन आणि मुंबईचा विकास, मुंबईची सुरक्षा हेच एक मिशन, हे मिशन साध्य करण्याकरता भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता येणाऱ्या काळामध्ये परिश्रम करेल.